बच गयो आगे. वाहिगुरु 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 वाहिगुरु.
आणि ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आज या ठिकाणी आपण साजरा करतोय, सन्मान्य शेखर भाऊंना मी विनंती करतोय, आपण आखाड्यामध्ये जायचं आहे.
काटे सर, भावे निमगाव. सल हिरा, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, खेड तालुक्याचा राक्षेवाडी गावचा सुपुत्र शिवराज राक्षे पैलवान आखाड्यात आलेला आहे.
मैं मृत्यु से जीवन खींचा है, मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे? मिटने वाला मिटने वाला चंद्रशेखर घुले नाम नहीं, तुम उनको कब तक रोकोगे, तुम उनको कब तक रोकोगे? दिखने में है भोले, दिखने में है भोले, मैदान के अंदर उतरते हैं तो बरसाते हैं आग के गोले. उन चला खाली बसा.
खाली बसा, विनंती फोटोग्राफर, खाली बसा. कुस्ती चालू होणार नाही खाली बसल्याशिवाय. आपण आतापर्यंत अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला, बहुमोलाचं सहकार्य केलं. फक्त एक कुस्ती आहे आणि कुस्तीला सुरुवात होते.
स्टेजवरचे सगळे खाली बसते स्टेजवर.
चला विनंती आहे, स्टेजवरचे सगळेजण खाली बसा. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, खाली बसा. शेवटचा सामना आहे आणि इथं मैदानात आखाड्यात जे काही युवक मित्र बसलेले आहेत त्यांना विनंती आहे, तुम्ही खाली या. चला सगळेजण कॅमेरामॅनच्या शेजारी बसलेले सगळेजण खाली या. हलगीवाल्यांच्या शेजारी बसलेले हा तुम्ही खाली या.
आणि कुस्ती चालू झाली.
रमेश भाऊ शेवटच्या कुस्तीची गदा घ्या.
सर सर एकदा यांना खाली घ्या, सगळ्यांना खाली घ्या. जे आतमध्ये आखाड्यात आले त्यांना खाली घ्या.
सुरुवात,
माहिती सांगतील नितीन केचे सर, कुस्तीची माहिती सांग.
कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती चालू झाली. पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध पैलवान सोनू कुमार. संदीप भिसे यांच्याकडून पैलवान शिवराज राक्षे यांच्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बाळू बक्षीस घेऊन जा. हा इथंच आहे. आता फिरते राहावा सर. कुस्ती चालू झाली. दोन्ही पायाला काळा निकाब लावलेला या महाराष्ट्राचा एक महान मल्ल. ओ अप प प प प शिवराज राक्षे बच गयो, फिर भी पकडा गयो. सोनू कुमार डबल महाराष्ट्र केसरी असणारा शिवराज राक्षे, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन खेड तालुक्याचा राक्षेवाडी गावचा सुपुत्र. आणि अरे बापरे, पंचाचा निर्णय करा की टाळ्या. सोनू कुमार आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती.
खरोखर डोळ्याचं पारणं फिटणारी कुस्ती. हजारो कुस्ती शौकीनांच्या दिलाची धडकन वाढलेली आहे आणि प्रत्येक जण मनोमनी म्हणायला लागला, असा शिवराज माझ्या सुद्धा घरात तयार करणार. काळाची गरज आहे. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. संतती चांगली असेल तर संपत्ती टिकेल. तुमची कोट्यावधीची संपत्ती असेल आणि संतती हातबत्ती प्यायला जात असेल तर संपत्ती टिकणार नाही. म्हणून संतती महत्वाची आहे, काळाची गरज आहे. सशक्तानेच समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. हा एक इतिहास आहे. शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी. आज शिवराज राक्षे पैलवान क्रीडा अधिकारी आहेत. डबल महाराष्ट्र केसरी झाला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी क्रीडा अधिकारी केलं. आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र DYSP आहेत. नरसिंग यादव, विजय चौधरी, राहुल आवारे, सुनील साळुंके. 10-10, 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी DYSPचं स्वप्न पाहू शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र DYSP आहेत. कोण कोणाचं सहजासहजी कौतुक करत नाही. कष्टाच्या जोरावर एवढा मोठं वैभव प्राप्त करू शकतो फक्त पैलवानच. कुस्ती करा. आज भाऊंचा वाढदिवस. तमाम पैलवानांच्या आणि कुस्ती शौकीनांच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. भाऊ, आप जिओ हजारों साल, आप जिओ हजारों साल, साल के दिन हो 50,000. खरोखर घुले पाटील परिवार आणि नागपट्टी जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारा घुले पाटील फॅमिली. एक चाक लावण्याचा प्रयत्न होता शिवराज राक्षेचा. हुकमी डाव शिवराज राक्षेचा एक चाक. अब बच गयो आगे. वाहिगुरु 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 वाहिगुरु. जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान. म्युझिक म्युझिक हो, म्युझिक म्युझिक.
पैलवान पैलवान.
म्युझिक. हे पहा म्युझिक वाले, 2 मिनिटं फक्त वेळ द्या. अतिशय शांततेत कुस्ती मैदान.
स्टेजवर गर्दी करू नका.